हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत चमचमीत असं हटून बेसनचं पिठलं बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा साहित्य, हे एक टोमॅटो घेतलं आहे, कोथिंबीर आहे, एक कांदा घेतला आहे, हे थोडासा हिंग आहे, हे हिरवी मिरची वाटून घेतले, हे मोहरी आहे, हळद आहे, जिरे आणि मीठ. चला तर मग आपण आता पुढची कृतीकडे वळूया. चला तर मग आपण कढईत तेल तापत ठेवलं आहे, तेल गरम झालं आहे. हे आता मोहरी टाकून घेते मी. हे बघा, मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेऊया आपण. चांगली मोहरी तडतडू द्यायचं. मोहरी तडतडली की जिरे, हे बघा जिरे टाकून घेते आणि हिंग घेतला, हिंग पण टाकून घेते लगेच. आणि कांदा टाकून घेऊया. चांगला लाल कांदा परतून घ्यायचा. परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. आपला कांदा परतून झाला तर टोमॅटो टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये हळद पण टाकून घेऊया आणि तिखट पण टाकून घेऊया आपण. तिखट कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घ्या, कमी जास्ती. चांगलं परतूया. आता आपली मिरची पण परतून झाली, आपण पाणी टाकून घेऊया. हे बघा, आपल्या आपल्या हिशेबाप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आपल्या पाण्याला आदन येते. आता आपण थोडं थोडंसं पीठ टाकून घेऊ, पिठलं हटून घेऊया. थोडं थोडंच टाकायचं, नाहीतर गुटुळ्या होत्या. आता हे बघा, असं थोडं थोडं टाकायचं घ्यायचं आणि असं बेलण्याच्या साहाय्याने हटून घ्यायचं चांगलं एकत्र मस्त. हटून पिठलं लई भारी लागतं, एकच नंबर लागते खायला. ज्वारीची भाकर आणि ह्या हटून बेसनचं पिठलं. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं मस्त घ्यायचं हटून चांगलं. हे बघू शकता पिठलं आपलं कसं रट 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 शिजतंय मस्त. कसा कलर आलाय, एकच नंबर सुरेख रंग आलाय. असं चांगलं हटून घ्यायचं, म्हणजे गुटुळ्या बिटुळ्या राहत नाहीत, काय नाही. मस्त एक नंबर बेसन होतं. 5 मिनटं झाकण लावून वाफीवर आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया असं ह्याच्यावरती. मस्त लई भारी लागतं, एकच नंबर लागतं शेंगदाण्याच्या कुटामुळं, चवीला टेस्ट लागतं लई. हे बघा, असं हलवून घ्यायचं.
असं हटून केलेलं पिठलं ना झणझणीत चमचमीत खमंग भन्नाट असं एकच नंबर लागतं बेसन. हे बघा, असं झाकण लावू 1-2 मिनिटासाठी आता. चला, आपलं बेसन शिजलंय का बघूया आपण झाकण काढून. आता 2 मिनिटं झाले. हे बघा, मस्त शिजलंय आपलं बेसन. हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगलं शिजलंय. असं पातळ केलंय मी थोडंसं भातावर खाण्यासाठी. तुम्ही थोडंसं घट पण केलं तर चालतंय, तुमच्या तुमच्या आवडीनुसार. मला भात पिठलं खायला खूप आवडतं, चांगलं लागतं, एकच नंबर भात पिठलं. त्याच्यामुळं ना मी थोडंसं पातळ केलंय. तर तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकूया घ्या. मी आता गॅस बंद करून घेते. आणि हे बघा, अशी कट केलेली बारीक कोथिंबीर टाकून घेते. हिरवी फ्रेश कोथिंबीर आहे. चला, आपला गॅस बंद झाला. आता आपल्याला वाढून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त झालंय चवीला, एकदम सुरेख झालाय, कलर बिलर मस्त, एकच नंबर. हे बघा, बघू शकता तुम्ही, जेवण्यासाठी ताट तयार आहे. या जेवायला जेवण करू. हे बघा, काकडी, कांदा, आपलं बेसन झुणका, हे ज्वारीची भाकर, एकच नंबर. या बसून जेव.